संविधान आत्मसात केले तर जातीभेद नष्ट होईल, अनंत कुलकर्णी यांचे मस्तगड इथं प्रतिपादन. संविधान गौरव रॅली व महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने संविधान स्तंभ इथं संविधान दिन आज दिनांक 26 रोजी मंगळवारी दुपारी 12 वाजेच्या सुमारास उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी अनंत कुलकर्णी बोलत होते. पुढे बोलताना म्हणाले की आज आपला देश संविधानाप्रमाणे चालत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला संविधानाच्या माध्यमातून जगातील उत्कृष्ट घटना दिली आहे. त्यांचा आपण आदर करून उपयोग नाही, तर ती प्रत्यक्ष नागरिकांनी संविधान अंमलात आणलं पाहिजे. त्यामुळे सर्वांना समान न्याय मिळेल. सर्व जाती धर्मांना त्यांच्या धर्माप्रमाणे वागण्याचा अधिकार दिलाय, त्याचा व्यवस्थित वापर झाला पाहिजे. या कार्यक्रमात उद्देशिकेचं सामूहिक वाचन करण्यात आले. सर्वप्रथम महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी संविधान स्तंभास पुष्पहार अर्पण केला. संविधान गौरव समितीचे अध्यक्ष दिनकर घेवंदे, काँग्रेसचे अक्षय गोरंट्याल, रमेशजी देहेडकर, उपविभागीय अधिकारी अनंत कुलकर्णी, कदीमचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने, सुभाष देईदान, जयंत भुरा, सुभाष देटे, मिलिंद सावंत, मधुकर घेवंदे, महावीर ढेका, किशोर गरदास, रमेश गोरक्षक, पिंटू रत्नपारखे, अशोक भगत, धर्मा फुलारे, अरुण सरदार, गणेश राऊत, जयंत बुरा, प्रमोद आल्हाट, जय खरात, विनोद यादव, शिवप्रसाद चितलकर यांच्यासह शेकडो तरुण युवा कार्यकर्ते, महिला भगिनी शीतलताई तनपुरे, मंगला खांडेभराड, मंदा पवार, कपिल भाऊ खरात आदी मोठ्या संख्येनं महिला पुरुष उपस्थित होते.
कपिल भाऊ खरात यांना मी अशी विनंती करतो की साहेबांना गोकुळ स्वामी कपिल खरात, शिवादादा चितळकर. आम्ही भारताचे लोक,
भारताचे एक सार्वभौम
भारताचे
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा
घडविण्याचा
व त्याचा सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय,
व त्यांच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय,
विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
दर्जाची व संधीची समानता
दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा
आणि त्या व्यक्तीमध्ये सर्वांची प्रतिष्ठा
व राष्ट्रीय एकता
आणि राष्ट्रीयतेची एकता
आणि एकमतता
आणि एकात्मता
यांचे आश्वासन देणारे बंधुता
यांचे आश्वासन देणारी बंधुता
प्रवर्धित करण्यास संकल्पपूर्ण निर्धार करून
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
आमचे संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत
आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी
1949 रोजी
याद्वारे हे संविधान
याद्वारे हे संविधान
अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःचे अर्पण करीत आहे.
अंगीकृत करून आणि
जय हिंद, जय संविधान.
या दिवशी आपण जर अशी शपथ घेतली की त्या रेस्ट्रिक्शनचाही मी वापर करेल, त्या रेस्ट्रिक्शनचंही मी पालन करेल, निश्चितच ही बंधनं जी आहेत ती मी स्वतःवर लादून घेईल, असा जर मी आपण विचार केला तर खरोखर मला वाटतं की आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालं आहे श्रद्धेचं आणि उपासनेचं, आपण बऱ्याच वेळेला बघतो, मला कुठे टीका करायची नाही, आजचा हा टीका करायचा दिवसही नाही आहे, किंवा काही आपल्याला प्रबोधन करायचं, प्रबोधनच करणं गरजेचं आहे, मार्गदर्शनच करायचं गरजेचं आहे. त्यामुळे मी सांगतो की आपण बऱ्याच वेळेला आपले सण उत्सव उत्साहाने साजरे करतो, परंतु त्यावेळेला डीजेचा आवाज आपला अपरिमित असतो की ज्यामुळे दुसऱ्यांना कुठेतरी त्रास होईल अशा पद्धतीने. मला काय म्हणायचं आहे की घटनेने आपल्याला सगळ्यांना हक्क दिलेले आहेत, परंतु त्यामध्ये आपले काहीतरी कर्तव्य पण आहेत. आणि जर आपल्याला अधिकार दिलेले आहेत, आपल्याला स्वातंत्र्य जर दिलेलं आहे, तर ते विथ रिझनेबल रेस्ट्रिक्शन्स, काही बंधनांयुक्त स्वातंत्र्य दिलेलं आहे. फक्त स्वातंत्र्य आहे, उद्देशिका वाचल्यानंतर म्हणतो की आम्हाला स्वातंत्र्य दिलेलं आहे, श्रद्धेचं उपासनेचं आहे स्वातंत्र्य, परंतु मला हे म्हणायचं की त्यातली एक जी बारीक स्ट्रीमलाईन आहे स्वातंत्र्य आणि स्वैराचार, तिचे आपण सातत्याने पालन केलं पाहिजे. ते कुठंतरी बॅक ऑफ माइंडमध्ये आपल्या ठेवलं पाहिजे की स्वातंत्र्य म्हणजे खरोखर स्वातंत्र्य आहे, त्याच्या स्वातंत्र्याचा आपण पूर्णपणे उपयोग घेतला पाहिजे, उपभोग घेतला पाहिजे. तो किंबहुना घटनेने दिलेला आपल्याला मूलभूत अधिकार आहे. तर मला वाटतं की भारत हा पृथ्वीवरचा स्वर्ग बनेल आणि ही घटनेमुळेच भारत हा पृथ्वीवरचा स्वर्ग आहे असं छागला साहेबांनी नमूद केलेलं आहे. घटनेबद्दल म्हणता एक खूप उच्च दर्जाचे आपले सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती होते ते, त्यांनी म्हटलं की ह्या संविधानाचं खरीखुरी अंमलबजावणी भारतात झाली तर भारत हा पृथ्वीवरचा स्वर्ग बनेल. अशा प्रकारची हे एक आपल्या हातामध्ये हा ग्रंथच नाही आहे, तर हा धर्मग्रंथ म्हणून आपण सगळ्यांनी मानला पाहिजे. जेव्हा आपण म्हणतो की आम्ही भारतीय आहोत, तर भारतीय हाच आमचा एक धर्म आहे, माणुसकी हाच आमचा एक धर्म आहे आणि संविधान हाच आमचा एक धर्मग्रंथ आहे. असं जर आपल्या सगळ्यांनी आपल्यामध्ये बिंबवलं, रुजवलं तर मला वाटतं निश्चितच भारत हा एक महाशक्ती तर बनेलच, पृथ्वीवरचा स्वर्गही बनेल आणि असं एक राष्ट्र बनेल की जे बाबासाहेबांना अभिप्रेत होतं.